महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या लेखसंग्रहातून चला लिंबोळ्या वेचूया. पूर्वीचं खेडं आज राहिलं नाही. पूर्वी गावाबाहेर एखाददुसरं मारुतीचं, रामाचं देऊळ असायचं. प्रवेश करतानाच हात आपोआप जोडले जायचे, मानही वाकायची. डांबरी तर सोडाच, पण मळलेली पाऊलवाटही नसायची. चिखल असायचा, दगडधोंडेही असायचे. बाभळीचे फाटे कधीकधी चालणाऱ्याच्या वाटेला यायचे. झुंजूमुंजू झालं की बारवावर पाणी शेंदण्यासाठी टाकलेल्या पोहऱ्याचा आवाज यायचा. देवळातील काकड आरती संपण्याच्या आधीच अंगणात सडा टाकून व्हायचा. घराघरातून भाकरी थापताना येणाऱ्या धपधप आवाजानं आळशी माणसालाही जाग यायची. मग सर्वांची एकच धांदल होत असे. शेतीची अवजारे घेऊन बैल जुंबल्यासह पाय शेताकडे वळलेले असायचे. आता असे खेडे बघायला मिळाले तरच नवल. आता तुम्ही म्हणाल की सगळे जग बदलले आहे, त्यांनी बदलले म्हणून काय बिघडले? बिघडले असे नाही. कालमानाप्रमाणे सर्वच बदल आपण स्वीकारलेले आहेत. विज्ञान युगात तंत्रज्ञानावर शेतीचा विकास करण्यासाठी आधुनिक अवजारे आली. नांगरांच्या ठिकाणी ट्रॅक्टरचा उपयोग होऊ लागला. तोडणी, मळणी, कोळपणी या गोष्टीतील मजाही नष्ट झाली. वारा आल्यावर त्याची दिशा नक्की करून धान्य उपटताना त्याच्या टरफलाने बदललेला चेहरा पाहणे संपले. वीज आल्याने मोटारच्या दोरावर बसून ढवळ्यापवळ्याला उद्देशून गाणे म्हणणे संपले. खळ्यांचा प्रकार कसाबसा चालू आहे. ग्रामीण माणूस वरवर बदलत असला तरी अजून त्याच्यातील आदरातिथ्य कायम आहे. गावात येणारा माणूस, गावात येणारा पाहुणा, मग तो कोणाचा का असेना, तो गावचा तो गावचा असतो. त्याने आपल्याकडे किमान चहा तरी घ्यावा, नाहीच काही जमले तर कमरेला बांधलेल्या चंचीतून खांडाचा तुकडा कातरून हातावर ठेवावा. नदीवर जाऊन मनसोक्त डुंबणे संपले, कारण कारण नद्या आटल्या. मिळेल तेथे बांध घातल्यामुळे छोटी छोटी डबकी तयार झाली. सगळे ग्रामजीवनच बदलत असताना कपड्यांनीही नवेपण स्वीकारले. आता बाराबंडी कोणाच्याही अंगात दिसत नाही. गावातील चांभारांनीच खास ढबीनं बनवलेला, तेलात मुरवलेला कुरकुरणारा पायजोडा इतिहास जमा झाला.
Bata, Corona, Swastik, Puma, Action, Lakhani ही सारी नावे खेड्यात जाऊन पोचलेली आहेत. मारुती मंदिराच्या गच्चीवरून गावाकडे पाहिले तर फक्त पाटलाच्या वाड्यावर रेडिओची तार लोंबताना दिसायची. आता किमान शंभर टक्के आता किमान शंभर शंभर एक टीव्हीचे अँटिने हमखास दिसतात. भजनाचे शब्द कानावर येत नाही. कीर्तनही चालताना दिसत नाही. कधीमधी गोंधळ्याचे जागरण गावाला जागर देऊन जायचे, ते गोंधळीही आता लोकवाङ्मयाच्या पुस्तकात गुरफटून गेलेले आहेत. अधूनमधून जत्रेला जाणाऱ्या कावडी आणि त्यावर असलेले भगवे ध्वज, त्याला बांधलेल्या घुंगरांच्या माळा हे सर्व अदृश्य झाले आहेत. आजी आजोबा मात्र तेवढ्याच तन्मयतेने अंगणात नातवंडांना खेळवताना दिसतात. शहरात आता आजीही दिसत नाही अन आजोबाही दिसत नाहीत. दूरदर्शनच्या समोर असले की मुलंही आपोआप विसरतात. आजीच्या बटव्यातील गोष्टी दूरदर्शनवर सांगितल्या जाणाऱ्या गोष्टीपेक्षा सरस असतात. त्यात गोडवा आहे. बाजारात मिळणारा हुरडा आणि स्टीलच्या चमच्याने दही खाण्याची पद्धत नव्हती. हातावर चोळलेला हुरडा खाताना, कणसापासून अलग केलेल्या एका पातीला दह्यात बुडवून खाताना मिळणारा आनंद वेगळा होता. गरम हुरडा खाऊन झाल्यावर उरलेल्या जाड्याभरड्या दाण्याला काठीने झोडपून काढताना मनात येणाऱ्या भावना वेगळ्याच असायच्या. खेड्याचे काय काय म्हणून सांगावे, सगळेच अप्रूप होते. रानकवी ग ह पाटील यांची मोजकीच पुस्तके वाचल्यानंतर आजही समृद्ध खेड्याची आठवण येते. तेथील समृद्धता कोणी पळवून नेली याचा विचार मनात येतो. त्यांचे मिळून मिसळून वागणे कोठे पळाले याची चिंता लागते. रामपहरी जो भेटेल त्याला रामराम पाहुणं म्हणून येणारा आवाज कुठे संपला याची खंत वाटते. ग ह पाटील यांनी रानजाई, लिंबोळ्या या कवितासंग्रहांतून चितारलेले ग्रामवास्तव आजही मनाला मोहिनी घालते. मुंडासं बांधून पारावर बसलेल्या अनेकांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता कोणी नष्ट केली? खेड्याला कुणाची दृष्ट लागली? दारादारावर बांधलेल्या मिरच्या, सुया, बिबे यांचा काहीच उपयोग झाला नाही काय? त्यांच्या अंगावर फाटके कपडे असतील, पण त्यांच्या चालण्याचा डौल त्यांचा होता. ग ह पाटील यांनी एका भिकारी पोरावर लिहिलेली कविता त्याच्या डौलाची साक्ष आहे. कृत्रिमता नाही, तो त्याच्या चालीने चालतो, तो त्याच्या बोलीने बोलतो. आता मात्र हे सारे कवितेतूनच वाचायचे. मामाचा वाडा, रंगीत गाडी, लिंबोळीच्या मागे दिसणारा चंद्र या सर्व गोष्टी आपण हरवून बसलेलो आहोत. असे हरवणे चांगले की वाईट हा ज्याचा त्याचा प्रश्न. मामाची रंगीत गाडी हो, तिला खिल्लाऱ्या बैलांची जोडी, कशी दौडत दौडत जाई हो माझ्या मामाची रंगीत गाडी. रंगीत गाडी तर सोडाच, मामाही आता भाच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. मिळेल त्या झाडाला दोरखंड बांधून हाताला टचटचून फोड येईपर्यंत आकाशस्पर्शी झोके आता केनच्या खुर्चीत बसून घ्यावे लागतात. मेहंदीची पानं मिळाली नाहीत तर बरबड्याचा पाला वाटून हाताचे तळवे रंगवणाऱ्या पोरी मात्र त्याचाही दोन दोन महिन्याचा अभ्यासक्रम करू लागल्या आहेत. अडाणी आडणीखालच्या राखेत आडणीखालच्या राखेत गाडगंभर ठेवलेलं दूध पिणारी पोरं दुधाचा कप दिसताच कपाळाला आठ्या पडतात. यातील सारे सामर्थ्य बघायचे असेल, नजाकत पाहायची असेल तर ग ह पाटील यांचे रानाशी नाते असलेले वाङ्मय वाचावे लागेल. लहानपणी पाठ्यपुस्तकात त्यांची एक कविता होती. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. काही दिवसांनी असे होईल की चुकून माकून एखादा मुलगा असे सांगेल की सूर्य प्रकाश देत नाही, विजेचा बल्ब प्रकाश देतो. बदलत्या जगातील सर्व संकल्पनाच बदलत असल्याने सगळे बदल न कुरकुरता स्वीकारावे लागतील. सुंदर ती झाडे, सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. म्हणून ग ह पाटील यांनी दिलेल्या लिंबोळ्या माणिक मोती म्हणून जपून ठेवूया.
म्हणून ग ह पाटील यांनी दिलेल्या लिंबोळ्या माणिक मोती म्हणून जपून ठेवूया, रानजाईच्या सावलीत खेळूया, रानाचा, फुलाचा, गावाचा, गावातील माणसाचा, देवळातील भजनाचा, भजनातील सुराचा, सुरातील आशयाचा आनंद घेण्यासाठी तुम्हा आम्हाला पुन्हा पुन्हा ग ह पाटलांच्या वाङ्मयाकडे वळावे लागेल. चला लिंबोळ्या वेचूया हा महावीर जोंधळे यांचा लेख येथे समाप्त. महावीर जोंधळे, त्रिपुटी.